हिट अँड रन कायद्याविरोधात आयोजित गुरुवारचा निषेध मोर्चा रद्द करण्यात आला. वाहतूक सेनेचे अझीम सय्यद आणि देवानंद बिरारी यांनी याविषयी माहिती दिली.
महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं लोकसभेमध्ये अपघात झाल्यास चालकाला दहा वर्षाची सजा सुनावण्याचा जो कायदा पारित झालेला होता, त्या कायद्याच्या निषेधार्थ मोर्चाचं आयोजन महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं उद्या करण्यात आलेलं होतं. परंतु सन्माननीय अमितजी शहा साहेब यांनी सध्या ह्या कायद्यावर कुठली कारवाई होणार नाही असं आश्वासन सर्व संघटनांना दिल्या कारणानं उद्याचा जो काही निषेधात्मक मोर्चा होता तो रद्द करण्यात आलेला आहे. सर्व आपल्या वाहतूकदारांनी व सभासदांनी, शिवसैनिकांनी याची नोंद घ्यावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येत्या एक तारख्या एक जानेवारीपासून जो केंद्र सरकारने कायदा काढलेला होता का ड्रायव्हर लोकांना दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड, त्याच्यामुळं पुरा देशभरात ड्रायव्हर लोक पेटून उठले होते आणि आंदोलन करत होते. सगळं ज जगात आंदोलन चालू होता. त्याच्यात आपली शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये चार पाच दिवसापासून आमची तयारी चालू होती त्याची. का आम्हाला एक आंदोलन करायचं आहे, पण तो एक आक्रमक आंदोलन करायचं आहे का आम्हाला सगळ्या गाड्या रस्त्यावर आणून आणि या सरकारला दाखवायचं होतं का आम्हाला ही आमच्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेची ताकदीमुळे आम्ही सगळं बंद करणार होतो. पण आज चार तारखेचा आम्ही बंद ठेवलेलं होतं. आम्ही सर्वांना आवाहन केलेलं होतं, गावोगावी जे तालुके होते तिथं जाऊन आम्ही ट्रकवाले, भाजीच्या मा भाजी मार्केटच्या दूधवाले, त्याच्यानंतर आमच्या स्कूलच्या वाहतूकदारांना पण आम्ही शाळांना स त्यांना सुट्ट्या द्यायला लावले होते. दुसरी गोष्ट, जे आमचे ट्रकवाले सगळे, माल वाहतूकवाले सगळे जेवढे लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला होतं आणि त्यांनी उद्याची चार तारखेची मोठी तयारी ठेवलेली होती आणि त्या तयारीला आज आम्ही तेव्हा माहिती घेतली का त्यावरतून आपले जे अमित शाह साहेब त्यांनी माघार घेतलेली आणि त्यांनी सांगितलं का हा कायदा आता आम्ही लागू करणार नाही. त्याच्याबद्दल आम्ही आज निर्णय घेतला. आमचे सगळे वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली आणि निर्णय घेऊन आम्ही आज तो उद्याचा जो मोर्चा होता तो रद्द करण्यात आलेला आहे. एवढी माहिती देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.